ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाजा वसाहतमध्ये घर आणि गोठा जळून खाक. अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात, घराचे मोठे नुकसान. मिरजेतील खाजा वसाहत येथील इरफान अफुबचल कासी आणि सुवर्णा बोरणवर यांच्या घराला आणि गोठ्याला अचानक आग लागली. आज रमजान ईदचा सण असल्याने सर्वजण सणाच्या तयारीत असताना ही घटना घडली. येथील नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना फोन केला. योगेंद्र थोरात यांनी तात्काळ अग्निशामक दलाला कळवलं. अग्निशामक दल येऊपर्यंत येथील तरुणांनी पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न चालू केला, पण आगीचा भडका जास्त असल्याने आग आटोक्यात येत नव्हती.
दरम्यान घटनास्थळी अग्निशामक दलाच्या जवानांनी धाव घेतली, पण रोडवर अडथळा निर्माण करण्यासारख्या गाड्या लावल्याने अग्निशामक दलाची गाडी आत जाण्यासाठी अडथळा निर्माण होत होता. तशीच रोडवर गाडी लावून अग्निशामक दलाने आग विझवण्यासाठी प्रयत्न चालू केला. अथक प्रयत्नानंतर अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी यश आलं. याआधी देखील थोड्या दिवसापूर्वी अशा घटना घडू नये. चुकून अशा घटना घडल्यानंतर गाड्या आत येण्यासाठी जागा नसतात. काही नागरिक हे आपल्या गाड्या या रोडवरच अडथळा निर्माण होईल अशा लावतात. यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी नागरिकांना सांगितले होते, पण लोकांनी त्यांचे काही ऐकलं नाही. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.